मुस्लिम प्रिमियर लीग लिलाव संपन्न. आयपीएल प्रमाणे खेळाडूंची खरेदी, सहा संघ मालक सहभागी. कोगनोळी येथे मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा होणार आहेत. खेळाडूंचा लिलाव कार्यक्रम नुकताच तारा पॅलेस येथे संपन्न झाला. भारतात सुरू असलेल्या आयपीएल धर्तीवरती मुस्लिम प्रीमियर लीग यांनी खेळाडूंचा लिलाव पद्धतीने खरेदी केली. रविवार तारीख बारा व सोमवार तारीख तेरा रोजी पोलीस ग्राउंडवर स्पर्धा होणार आहेत. उपस्थित सर्व संघ मालक यांचे स्वागत सद्दाम शिरगुप्पे यांच्याकडून पुष्पगुच्छ देऊन केले. यामध्ये संघ मालक निहाल तशीलदार, वाहिद भैरवाडे, शाहरुख बागवान, सुलतान मुल्ला, शबान मुल्ला, शकील नाईकवाडे यांनी सहभाग घेतला. सर्वात जास्त खेळाडूवर बोली काही फायटर्स यांनी लावली. यावेळी सिकंदर बागवान, अल्लाउद्दीन शिरगुप्पे, सोहेल नाईकवाडे, मनसूर शेंडुरे, अस्लम मोमीन, इल्लाही मुल्ला, दिलावर भैरवाडे, शाबन मुल्ला, मुजफ्फर मुल्ला, अरबाज मलिक, सद्दाम शिरगुप्पे, वाहिद भैरवाडे, शाहरुख बागवान, अंजुमन नाईकवाडे, सलीम गडवाले, इजाज शेख, जावेद मुल्ला, शकील नाईकवाडे, रशीद शेख, निसार भैरवाडे उपस्थित होते. सूत्रसंचलन वाहिद भैरवाडे यांनी तर अंजुमन नाईकवाडे यांनी मानले.
कोगनोळी, बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंग साठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.